ट्रम्प आणि त्यांचं व्यापार युद्ध ही काही आजची गोष्ट नाही. मागच्या टर्ममध्ये सुद्धा चीनला त्यांनी टॅरिफ लावून टार्गेट केलं होतं. यंदा देखील राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतली तेव्हापासूनच ट्रम्प यांनी निर्णयांचा धडाका सुरू केला. त्यातच अलीकडे ट्रम्प यांनी अमेरिकेला व्यापारामध्ये नुकसान होत असल्यामुळं टॅरिफ वाढवणार असून सगळ्याच देशांवर टॅरिफ लावणार असल्याची धमकी दिली होती. ट्रम्प यांच्या धमकीनंतर चीन, कॅनडा, मेक्सिको सारख्या देशांनी याचा विरोध करत आम्हीही अमेरिकेवरती कर लावू असं जाहीर केलं होतं. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे जगामध्ये व्यापार युद्ध सुरू होणार का अशाही चर्चा झाल्या. आता अखेर हा टॅरिफ ट्रम्प यांनी लावला असून अनेक देशांच्या व्यापारावरती त्याचा परिणाम होणार आहे. भारताचा विचार करता ट्रम्प आणि मोदी हे चांगले मित्र आहेत असं म्हटलं जात होतं. त्यातच अलीकडे दोघांची भेटही झाली होती. यांच्यामध्ये टॅरिफबद्दल चर्चा झाल्याचंही सांगण्यात येत होतं. मात्र तरीही भारतावरही घसघशीत टॅरिफ लावण्यात आला आहे. भारतावर लावण्यात आलेला हा टॅरिफ टॅक्स नेमका आहे काय? टॅरिफ आणि रेसिप्रोकल टॅरिफ काय असतं? कोणत्या देशावरती किती टॅरिफ लागलाय? भारतावर लागलेल्या टॅरिफमुळे कोणत्या क्षेत्रावर कसा परिणाम होणार? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी अमेरिकेने घेतलेल्या टॅरिफबद्दलचा निर्णय काय आहे ते बघूयात. बुधवारी ट्रम्प यांनी आंतरराष्ट्रीय व्यापार आणि रोजगारावर परिणाम करणारा टॅरिफ टॅक्स हा जगातल्या अनेक देशांवर लावला. अमेरिकेने शंभर देशांची यादी जाहीर केली. ज्या देशांवर ट्रम्प यांनी डिस्काउंटेड रेसिप्रोकल टॅरिफ लावला त्यात भारताचा देखील समावेश आहे. पण टॅरिफ म्हणजे नक्की काय? तर हा एक प्रकारचा कर आहे जो सरकारकडून इतर देशातून आयात होणाऱ्या वस्तू आणि सेवांवर लावला जातो. जी कंपनी या वस्तू आयात करत असेल त्या कंपनीला आपल्या देशातील सरकारकडे हा टॅरिफ जमा करावा लागतो. काही वेळा कंपन्या व्यापारामध्ये प्रॉफिट कमी करून टॅरिफ भरतात, मात्र टॅरिफचा भर हा ग्राहकांवरच पडतो. पण टॅरिफ म्हणजे नक्की काय? तर हा एक प्रकारचा कर आहे जो सरकारकडून इतर देशातून आयात होणाऱ्या वस्तू आणि सेवांवरती लावला जातो. जी कंपनी या वस्तू आयात करत असेल त्या कंपनीला आपल्या देशातील सरकारकडे हा टॅरिफ जमा करावा लागतो. काही वेळा कंपन्या व्यापारामध्ये प्रॉफिट कमी करून टॅरिफ भरतात, मात्र टॅरिफचा भार हा ग्राहकांवरच पडतो. आता टॅरिफ लावण्यामागचं पहिलं कारण म्हणजे काही सरकार देशातील कंपन्यांचा व्यापार वाचवण्यासाठी हा कर लावतात. थोडक्यात सांगायचं झाल्यास जर एखादी वस्तू घ्यायची असेल तर ती वस्तू देशातील कंपनी ही बनवत असेल आणि एक परदेशी कंपनी ही बनवत असेल तर अशा वेळी नागरिकांनी आपल्या देशातील वस्तूच खरेदी करावी, देशांतर्गत कंपनीचा व्यापार वाढावा यासाठी सरकारकडून परदेशी कंपनीच्या वस्तूवरती टॅरिफ लावला जातो. त्यामुळे अर्थातच परदेशी वस्तूची किंमत जास्त होते आणि लोकांचा कल हा देशात तयार होणाऱ्या स्वस्त वस्तू घेण्याकडे ओढतो.
टॅरिफ लावण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे टॅरिफ हा देशासाठी एक महसुलाचा सोर्स असतो, त्यामुळे काही देशांकडून हा कर लावला जातो. तिसरं कारण म्हणजे व्यापारामध्ये बॅलन्स आणण्यासाठी काही देश याचा वापर करतात. आयातीपेक्षा निर्यात जास्त असणं व्यापारातील फायद्यासाठी देशांसाठी महत्त्वाचं असतं. पण जर देशातील आयात निर्यातीपेक्षा जास्त असेल तर टॅरिफ वाढवून ती कमी करण्याचा पर्याय काही देश वापरतात. पण ट्रम्प यांच्या निर्णयामध्ये रेसिप्रोकल टॅरिफचा देखील उल्लेख आहे. तो काय असतो तर एखादं सरकार हे दुसरा देश जितका टॅरिफ त्यांच्यावरती लावतो तितकाच टॅरिफ त्या देशावरही लावतो, तेव्हा त्याला रेसिप्रोकल टॅरिफ म्हटलं जातं. उदाहरणार्थ समजा जर भारत अमेरिकेतून आयात होणाऱ्या वस्तूंवरती वीस टक्के आयात कर लावत असेल तर अमेरिका देखील हा आयात कर मॅच करतं आणि भारतावरती वीस टक्के आयात कर लावतं. तेव्हा अमेरिकेने लावलेल्या आयात कराला रेसिप्रोकल टॅरिफ म्हटलं जातं. पण टॅरिफ हा केवळ दुसऱ्या देशाच्या टॅरिफ मॅच करूनच लावला जात नाही. अमेरिकेचंच उदाहरण घ्यायचं झालं तर अमेरिकेने ज्या देशांसोबत व्यापार करून अमेरिकेचं नुकसान होत आहे त्या देशांवरती जास्त टॅरिफ लावला आहे. यामुळे अमेरिकेचा खरंच फायदा होणार का आणि होत असेल तर तो कसा? ट्रम्प यांनी कायमच आपल्या धोरणामध्ये अमेरिका फर्स्ट याला महत्त्व दिलंय. ट्रम्प म्हणाले होते की आतापर्यंत जगातल्या प्रत्येक देशाने अमेरिकेला लुटलं, पण आता असं होऊ देणार नाही. त्यातूनच अमेरिकेमध्ये ट्रेड बॅलन्स करण्यासाठी ट्रम्प यांनी टॅरिफ वाढवल्याचं सांगण्यात येतंय. टॅरिफ वाढवला तर अमेरिकेची प्रोडक्शन कॅपॅसिटी वाढेल, त्यातून होणारा फायदा वाढेल आणि त्यामुळं नोकऱ्याही वाढतील. त्यासोबतच अमेरिका टॅरिफमधून येणारा रेव्हेन्यू वाढेल आणि अमेरिकेची आर्थिक वाढ व्हायला मदत होईल, अशी ट्रम्प यांची भूमिका आहे. अमेरिकेला वाढलेल्या टॅरिफमुळे फायदा होईल अशी ट्रम्प यांची भूमिका असली तरी काही तज्ज्ञांच्या मते मात्र अमेरिकेला याचा फटका बसू शकतो. अमेरिकेने टॅरिफ वाढवल्यामुळे आयात होणाऱ्या वस्तूंच्या किमती वाढतील, ज्याचा परिणाम थेट ग्राहकांवर होईल. ग्राहकांसाठी वस्तूंच्या किमती वाढतील. तसंच अमेरिकेने टॅरिफ वाढवल्यामुळे इतर देशांनी देखील अमेरिकेवरती रेसिप्रोकल टॅरिफ लावला तर त्याचा परिणाम अमेरिकेच्या निर्यातीवरती होऊ शकतो. मूडीज अनालिटिक्सच्या म्हणण्यानुसार वाढलेल्या टॅरिफमुळे अमेरिकेची अर्थव्यवस्था शून्य पॉईंट सहा टक्क्यांनी ढासळेल आणि यामुळे अडीच लाख नोकऱ्या जाऊ शकतात असंही बोललं जातंय. आता अमेरिकेने कोणत्या देशांवरती किती टॅरिफ लावला आहे आणि कोणत्या देशाचं यामुळे सगळ्यात जास्त नुकसान होऊ शकतं ते बघूयात. तर ट्रम्प यांच्या टॅरिफच्या घोषणेनंतर आशियातील देशांच्या व्यापारावरती सगळ्यात जास्त परिणाम होऊ शकतो. अमेरिकेने भारतावरती सव्वीस टक्के, चीनवर चौतीस टक्के, थायलंडवर छत्तीस टक्के, बांगलादेशवर सदोतीस टक्के, श्रीलंकेवरती चव्वेचाळीस टक्के, पाकिस्तानवरती एकोणतीस टक्के तर व्हिएतनामवर शेहेचाळीस टक्के टॅरिफ लावण्याचं जाहीर केलं आहे. आशियातील या इतर देशांवर लागलेलं टॅरिफ बघता भारतावर तुलनेनं टॅरिफ कमी आहे. मात्र हा डिस्काउंटेड रेसिप्रोकल टॅरिफ आहे. म्हणजे हे देश जितका टॅरिफ अमेरिकेवरती लावतात त्यात जवळपास पन्नास टक्के डिस्काउंट देऊन अमेरिकेने हा कर जाहीर केला आहे.
थोडक्यात हे देश अमेरिकेकडून जास्त टॅरिफ घेतात, त्यामुळे अमेरिकेने देखील या देशांवरती जास्त टॅरिफ लावला आहे असं म्हणायला हरकत नाही. अमेरिकेला ज्या देशाकडून व्यापारामध्ये जास्त नुकसान होतं त्यात चीन, मेक्सिको, व्हिएतनाम, जर्मनी या देशांचा मोठा वाटा आहे. अमेरिकेला व्यापारामध्ये जे एकूण नुकसान होतं त्याचा भारताचा हिस्सा तीन पॉईंट आठ टक्के तर चीनचा हिस्सा जवळपास चोवीस पॉईंट सात टक्के आहे. त्यामुळे भारतावर लागलेला रेसिप्रोकल टॅरिफ हा आशियातील इतर देशांच्या तुलनेमध्ये कमी असल्याचं बोललं जात आहे. पण असं असलं तरी भारतावरही याचा परिणाम होणारच आहे. आता अमेरिकेने लावलेला टॅरिफचा भारतावरती कसा परिणाम होईल ते बघूयात. अमेरिकेनं भारतावरती सव्वीस टक्के डिस्काउंटेड रेसिप्रोकल टॅरिफ लावण्याची घोषणा केली आहे. ट्रम्प यावेळी बोलताना म्हणाले की भारताचे पंतप्रधान काही दिवसांपूर्वीच इथं येऊन गेले, ते माझे चांगले मित्र आहेत. मी त्यांना म्हटलं की तुम्ही माझे मित्र असलात तरी माझ्या देशावरती अन्याय करत आहात. भारत आपल्यावरती बावन्न टक्के कर लावतो. या तुलनेमध्ये गेली कित्येक वर्ष, दशकं आपण त्यांच्याकडून काहीच कर घेतलेला नाही असं मत मांडलं. पण ट्रम्प जरी आपण भारतावरती कमी कर लावल्याचा दावा करत असले तरी काही तज्ज्ञांच्या मते आधीच अर्थव्यवस्थेची वाढ हळू होत असताना टॅरिफमुळे यावर आणखी परिणाम होणार आहे. टॅरिफचा कापड उद्योग, ज्वेलरी सेक्टर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, हिरे आणि दागिने या क्षेत्रांना फटका बसू शकतो. औषध उद्योगावरती टॅरिफचा सगळ्यात जास्त परिणाम होऊ शकतो असा अंदाज बांधला जातोय, कारण भारताकडून निर्यात होणाऱ्या क्षेत्रामध्ये औषध उद्योगाचा वाटा जास्त आहे. पण अमेरिकेने जो टॅरिफ लावला आहे त्यातून औषध उद्योग वगळला असल्यामुळे भारताला मोठा दिलासा मिळाला आहे. बाकी क्षेत्रांबाबत सांगायचं तर भारतातून अमेरिकेमध्ये चार पॉईंट नऊ बिलियन डॉलरची कापड निर्यात होते. सोने, चांदी, हिरे यांची अकरा पॉईंट अठ्ठ्याऐंशी बिलियन डॉलर तर मोबाईल, टेलिकॉम, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस यांच्या माध्यमातून भारत अमेरिकेला चौदा पॉईंट एकोणचाळीस बिलियन डॉलरची निर्यात करतो. टॅरिफ लागू झाल्यामुळे भारताला दरवर्षी सातशे कोटी डॉलरचं नुकसान सोसावं लागेल असा सिटी रिसर्चचा अंदाज आहे. ट्रम्प यांनी लावलेल्या टॅरिफमुळे सोने चांदीच्या दागिन्यांचे काम करणारे छोटे कामगार आणि व्यापाऱ्यांवरती परिणाम होऊ शकतो, पण भारतातील पुरवठा वाढल्याने दागिन्यांच्या किमती कमी होऊ शकतात. दुसरीकडे इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या किमती भारतात देखील वाढू शकतात. फुटवेअर क्षेत्रावर देखील टॅरिफचा परिणाम होणार आहे. भारत प्रामुख्याने तांदूळ, कोळंबी, मध, वनस्पती अर्क, एरंडल तेल आणि काळी मिरी निर्यात करतो, तर अमेरिकेतून बदाम, अक्रोड, पिस्ते, सफरचंद आणि डाळी ही उत्पादनं पाठवली जातात. शिवाय भारत अमेरिकेमध्ये दोन पॉईंट अठ्ठावन्न अब्ज डॉलर किमतीचं समुद्री खाद्य पाठवतो.
टॅरिफमुळे त्याची निर्यात कमी झाली तर भारतात या गोष्टी स्वस्त दरामध्ये उपलब्ध होतील, पण त्यामुळं या व्यवसायात काम करणाऱ्या लोकांचं आर्थिक उत्पन्न कमी होईल. भारतातून अमेरिकेत जाणारी साखर, प्रक्रिया केलेलं खाद्य आणि कोकोवरही टॅरिफचा परिणाम होणार आहे. त्यामुळं अमेरिकेत भारतीय मिठाई आणि खाद्यपदार्थ महाग होतील. मागणी आणि त्यामुळं निर्यात कमी झाली की भारतीय कंपन्यांना त्याचं नुकसान सोसावं लागेल. दुग्धजन्य उत्पादनांवरच्या टॅरिफमुळे अमेरिकेमध्ये तूप, बटर आणि दूध पावडर महाग होतील, तर भारतात हीच उत्पादनं स्वस्त दरामध्ये उपलब्ध होतील. टॅरिफच्या घोषणेनंतर नारळ आणि मोहरी तेलाच्या किमती वाढतील. याचा परिणाम मोहरी आणि नारळ उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांवर होणार आहे. त्यामुळे भारतातल्या तेलाच्या किमतीही कोसळतील. त्याचा फटका शेवटी शेतकऱ्यांनाच बसणार आहे. आता ट्रम्प यांनी लावलेला हा कर नेमका कधीपासून लागू होईल? तर टप्प्याटप्प्यानं हा कर लागू होईल. सगळ्याच देशांवर दहा टक्के कर हा पाच एप्रिलपासून लागू होईल, तर ज्या देशांचा कर दहा टक्क्यांपेक्षा जास्त असेल तो नऊ एप्रिलपासून लागू होईल. मात्र अमेरिकेने टॅरिफवर चर्चा करण्यासाठी मार्ग मोकळा ठेवला आहे. एखाद्या देशाला वाटलं तर अमेरिकेशी चर्चा करून अमेरिकेच्या व्यापाराचं नुकसान होणार नाही आणि देशाला टॅरिफ कमी भरावा लागेल या अटींवरती काही मार्ग काढला जाऊ शकतो असंही बोललं जातंय. भारत त्या दृष्टीने विचार करत असल्याचं सरकारी अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? अमेरिकेने भारतावर लावलेल्या टॅरिफमुळे भारताचं नुकसान होईल का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.